नमस्कार स्वर्णिका रेसिपी मराठी या चॅनलवर तुम्हाला सर्वांचे खूप सारे स्वागत अगदी ताटामध्ये एका कोपऱ्यात एक चमचा वाढला असतो पण तो एक चमचा जो आहे संपूर्ण ताटाची शोभा जो वाढत असतो आणि जेवणाची चव देखील वाढत असतो असंच आता आपण एक मिरचीचं लोणचं करणार आहोत जे आपल्या संपूर्ण जेवणाची चव वाढवणार आहे आणि आपलं रोजचं जेवण जे आपण एक चपातीऐवजी दोन चपाती खाणार आहोत तर त्यासाठी बघा या ठिकाणी मी पाव किलो हिरवी मिरची घेतली आहे आपण जेव्हा बाजारातून हिरवी मिरची आणतो ना तेव्हा त्याचं वजन जे आहे पाणी मारल्यामुळे जास्त भरतं आणि जेव्हा आपण घरी आणतो त्याला धुतो सुकवतो त्याची देठ काढतो तेव्हा त्याचं वजन कमी होतं आणि काय होतं मग आपलं मोजमाप जे आहे पुढे मागे होतं आणि लोणच्याची चव जी आहे थोडी कमी अधिक होते तर असं होऊ नये यासाठी मी काय केलं आहे मिरची जी आहे चांगली स्वच्छ धुतली तिला रात्रभर सुकवली जर तुम्ही रात्रभर नाही सुकवली तर चार ते पाच तिला नक्की सुकवून घ्या आणि लोणचं करताना पाण्याचा आपल्याला थोडाही वापर करायचा नाही आहे जे ताट घेतले तेही कोरडंच हवं आहे आणि मिरची जी आहे आपली पूर्ण कोरडी हवी आणि मिरची धुताना देटं डेटासकट धुवायची आहे नाही तर काय होतं मग डेटाच्या आतून त्याचं पाणी जातं त्याच्यामुळे ही नंतरून काढायची अगोदर आपल्याला मिरची स्वच्छ धुवायची त्यानंतर जे देट काढायचे आणि मग ती सुकवून घ्यायची आहे चांगली ती सुकवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे त्यातलं पाणी आहे का ना ते पाहायचं आहे पाणी जर नसेल तर आपल्याला काय करायचं आहे देठ जे आहे कापायला घ्यायचे आहेत आणि देठ कापताना थोडा देटाकडचा भाग जो आहे अधिक काढायचा आहे त्याने काय होतं कधी कधी देट जो आहे थोडासा काळा असतो तर त्याच्यामुळे थोडंसं लोणचं खराब होऊ शकतं त्याच्यामुळे आपल्याला मिरची जी आहे थोडी देटासकट थोडीशी अधिक घ्यायची आहे पहा अशा प्रकारे आपल्याला मिरची जी आहे कापून घ्यायची आहे तुम्हाला जर हवा असल्यास तुम्ही मिरची जी आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा अधिक बारीक करू शकता तर मी या प्रकारे तिला कापून घेत आहे पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या प्रकारे माझी सर्व मिरची जी आहे कापून घेतलेली आहे तर मी काय करणार आहे एक वाटीने त्याचं मोजमाप घेणार आहे जेणेकरून माझं लोणचं जे आहे एकदम परफेक्ट प्रमाणासह पडत या ठिकाणी पहा दीड वाटी जे आपलं मिरचीचे तुकडे झालेले आहेत तर मी काय करत आहे त्याला अगोदर जे आहे ना एका चॉपरच्या सहाय्याने बारीक करून घेत आहे तुम्ही मिक्सरमध्येही फिरू शकता पण मिक्सरमध्ये काय होतं ना थोडी बारीक होते थोडी मोठी राहते कुठे जाडसर राहते कुठे खूपच बारीक होते त्यासाठी मी चॉपरचा वापर करत आहे जे करून जेणेकरून जी मिरची जी आपण कट होणार आहे ती एकसारखी कट होईल तुम्ही मिक्सर थोडंसं चा, चालू बंद करूनही बारीक करू शकता हे पाहा किती सुंदर झालेले आहे त्यामुळे मी चॉपरचा वापर केला अशाच प्रकारे मी अर्धी वाटी लसूण आणि अर्धी वाटी अद्रक घेतलेले आहे त्याच्यामुळे लोणची चवजे अधिक वाढणार आहे आणि यांनाही मी चॉपरच्या सहाय्याने बघा अशा प्रकारे बारीक करून घेतला आहे किती सुंदर जात आहे पहा आणि सगळे एकसारखे कट देखील झालेले आहेत तर आपल्याला एका स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा आहे आपल्याला स्टीलचं भांडं किंवा काचेचंच भांडं या ठिकाणी वापरायचं आहे आता हे काय करायचं आपल्याला सर्व जे आहे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे तर यासाठी आपल्याला मसाले बघा काय काय लागणार आहेत मी अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतले आहेत दोन चमचा बडीशेप घेतलेले आहे दोन चमचा अख्खे धणे घेतलेले आहेत आणि दोन चमचा हे जे आहे मोहरीची डाळ घेतलेली आहे त्यासोबतच दोन चमच्या आपली रोजच्या जेवणातली मोहरी घेतलेली आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहेत अगदी सर्व गरम करायचे आहे त्याला काही हे करायचं नाही जास्त गरम नाही हलकसं गरम करायचं आहे तुम्हाला गरम नसेल करायचं आहे तर एक तास तुम्ही ऊन दाखवलं तरीही चालेल याचा रंग वगैरे आपल्याला अजिबात बदलायचा नाही हलकसं त्यांना परतून घ्यायचं आहे आता हा मसाला जो आहे पूर्ण थंड करून घ्यायचा आहे ह्याला गरम गरम नाही वाटायचा पूर्ण थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचा आहे आपला मसाला थंड झाला आहे त्याला बारीक करायचा आहे जास्त बारीक नाही थोडंसं जाडसरच वाटायचं आहे पाहू शकता या प्रकारे मी थोडंसं असा मसाला वाटून घेतलेला आहे आणि पहा मी पाऊन वाटी राईचं तेल घेतलेलं आहे किंवा तुम्ही त्याला मोहरचे तेल बोललं तरी चालेल हे पहा पाऊन वाटी घेतले भीतीच ही तीच वाटी आहे ज्या वाटीने आपण सर्व साहित्य सुरुवातीपासून मोजून घेतलेलं आहे एका पातळ्यामध्ये टाकून एक चांगले तेल कडकडून गरम करून घेत आहे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला सर्व मसाला याच्यामध्ये टाकून घेणार आहोत तोपर्यंत आपलं तेल गरम होतंय काळे मीठ टाकत आहे दोन चमचे आपल्याला हे पांढर मीठ टाकायचं आहे हा दुसरा चमचा हा जो चमचा आहे त्याने आपण सर्व साहित्य मसाले मोजून घेतले होते हळद बघा चमचा लाल मिरची पावडर आहे याच्यामुळे हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडर एकत्र येते ना तेव्हा जी फार छान लागते त्यामुळे एक चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे आता हे साहित्य आपण मिक्स करून अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आणि हाताला पण आपल्या आणि भांड्यांनाही अजिबात पाणी लागलेलं नको आहे सगळे हे आपल्याला कोरडं कोरडंच पाहिजे नाहीतर आपला जो लोणचा आहे खराब होऊ शकतं व्हिनेगर यूज केला आहे जे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो हे पाणी नाही व्हिनेगर आहे हे पहा मी पाऊन वाटी घेतला आहे याच्यामुळे आपला जो लोणचं आहे एक वर्ष टिकणार आहे तुम्हाला जर व्हिनेगर सल टाकायचा तर तुम्ही पाच ते सहा लिंब त्याचा रस काढून टाकू शकता पण लिंबाच्या रसाने हे वर्षभर नाही टिकणार ना। दोन ते तीन महिने टिकू शकतं पण व्हिनेगर टाकल्यामुळे हे बिंदास्तपणे एक वर्ष आरामात टिकू शकतं त्यासाठी याच्यामध्ये व्हिनेगर मी टाकलेला आहे आपलं चांगलं गरम झालेलं आहे तेलामधून धूर निघत आहे पहा इथपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे गरम तेल जे आहे ते आपल्या ज्यावर टाकून घ्यायचं आहे सगळं तेल जे आहे आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे बघा रंगवाळा काय सुरेखाला आहे तेल टाकल्या बरोबर चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इतकं सुंदर लागतं ना हे लोणचं बघा दहा ते पंधरा मिनिटं माझी तयार होतं एकदा फक्त मिरची वगैरे कापून झालं की आणि वर्षभर टिकतं बघा इतकं सुरेख लागतं तुम्ही पराठ्यासोबत खाऊ शकता चपातीसोबत खाऊ शकता आणि रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता बघू शकता काय असं मस्त आपलं झालेलं आहे बघा आणि तोंडाला पाणी सुटेल याप्रमाणे झालेलं आहे बघू शकता तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा इन्स्टंट तर बनतच आणि शिवाय चवीलाही खूप खमंग लागतं बघा आता आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे हा थोडीशी लसणाची चरफला घेते आणि त्याच्यावरती हा कोळसा जो आहे तो टाकलेला आहे हिंग टाकायचा आहे त्याच्यावरती ही धुरी जी आहे ह्या बर्नेल द्यायची आपल्याला जेणेकरून ये ना हा धूर याच्यामध्ये कैद झाला ना त्याच्यामुळं आपले लोणचं जे आहे खराब नाही होणार ह्याची धुरी जी आहे ना बर्नीमध्ये राहते आपली पहा आपली बरणी साईडने कशी व्हायला लागली धुरकट व्हायला लागली आहे आपले लोणचं जे आहे पहा पूर्ण थंड झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता काय सुरेख रंग आलेला आहे आणि चवीला तेवढंच छान लागत आहे बघू शकता काय मस्त झालेलं आहे बघा याच पद्धतीने तुम्ही नक्की घरी करा लोणचं स्टोअर करताना काचेच्या बरणीमध्येच ठेवायचं आहे तर आपण ह्याच्यामध्ये टाकून ठेवायचं पहा ही अर्धा किलोची बरणी भरली आहे आणि कढईमध्ये एवढं उरलेलं आहे म्हणजे पाव किलो मिरचीचं पहा एवढं लोणच तयार झालं आहे म्हणजे डबलच झालेलं आहे ही अर्धा किलोची बरणी जी आहे पूर्ण भरली आहे गच्च आणि कढईमध्ये मध्ये एवढं उरलं आहे अजून आपली अर्धा किलोची ही बरणी आहे झाकण लावले मी पहा एवढी गच्च भरलेली आहे हे पहा ही आपल्या अर्धा किलोची आणि दुसरी जी आहे ही पाव किलोची पहा थोडीस कमी आहे भरण्यासाठी म्हणजे आपली पावन किलो लोणचं तयार झालं आहे पाव किलो मिरचीपासून तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब देखील करा चला तर, तर भेटू एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत खात राहा स्वस्त राहा आणि मस्त राहा थँक्यू धन्यवाद